बातमी रायगडमधून. एमआयडीसी परिसरामध्ये बांगलादेशींची धरपकड सुरू आहे. एका महिलेसह सहा जण ताब्यामध्ये आहेत. महाड एमआयडीसी पोलिसांनी ही धडक कारवाई केली. बांगलादेशींचा आकडा वाढण्याची शक्यता आहे. पोलिसांचा शोध सुरूच आहे. तर एका महिलेसह सहा जणांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे. महाड एमआयडीसी पोलिसांनी ही मोठी कारवाई केलेली आहे. रायगडच्या महाडमध्ये बांगलादेशी नागरिकांची धरपकड करण्यात आली आहे. महाड एमआयडीसी पोलिसांनी ही मोठी कारवाई केलेली आहे. पिंपळदरी परिसरातून सहा जणांना ताब्यात घेण्यात आलं असून यामध्ये एका महिलेचा समावेश आहे आणि त्यांच्याकडील कागदपत्रांची पडताळणी केली असता ते बांगलादेशी असल्याचं निष्पन्न झालंय. हा आकडा आणखी वाढण्याची शक्यता आहे आणि त्या दृष्टीनं पोलिसांनी सर्च ऑपरेशन सुरू केलेलं आहे. सध्या म्हाप्रळ पंढरपूर राष्ट्रीय महामार्गाचं काम सुरू आहे आणि तिथे हे सर्वजण काम करतायत आणि या कंस्ट्रक्शन साईटवरती त्र्याऐंशी लोक काम करतायत आणि या सर्वांना कंस्ट्रक्शन कंपनीच्या अधिकाऱ्यांना महाड एमआयडीसी पोलीस ठाण्यामध्ये चौकशीसाठी बोलावण्यात आलेलं आहे. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. रायगडहून अजेश नाडकर आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. अजेश, सहा बांगलादेशींना पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे, कशी कारवाई करण्यात आलेली आहे? अजेश.
अत्यंत धक्कादायक म्हणावे लागेल, कारण ही मोठी कारवाई जी आहे ती महाड पोलिसांनी केलेली आहे. बांग सहा बांगलादेशींना महाड पोलिसांनी ताब्यात घेतलेले आहे. सध्या महाड या ठिकाणी म्हाप्रळ आणि पंढरपूर या रस्त्याचं काम सुरू सुरू आहे आणि या रस्त्याचे काम सुरू असताना त्या कामासाठी जे कामगार घेऊन जो ठेकेदार आला होता त्या ठेकेदाराचे कामगार काम करत होते, त्यामध्ये हे सहा बांगलादेशी आहेत, ते बेकायदेशीर राहत असल्याचं माहिती जी आहे ती पोलिसांना भेटली होती आणि त्यानुसार ही कारवाई करण्यात आलेली आहे. आता हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे की या कंपनीत अजून ऐंशी कामगार आहेत आणि या ऐंशी कामगाराची आज महाड पोलीस जे आहेत ते ओळख परेड घेणार आहेत, त्यांचे जे कागदपत्रे आहेत त्याचा सर्च ऑपरेशन करणार आहेत आणि त्यामुळे हे जे सहा बांगलादेशी या ठिकाणी पकडण्यात आलेले आहेत त्यानुसार अधिक ही संख्या वाढते का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे.
अगदी धन्यवाद अजेश, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट वेळोवेळी जाणून घेऊ.